लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता सगळेजण जेवायला बसलेले असतात. सिद्धूने आणि जयंतने खूप सारे पंचपक्वान्न जेवणासाठी आणलेले असतात, त्याच्यामुळे जेवणाचा बेत अगदी फक्कड झालेला असतो. परंतु आता जेव्हा भावना, आनंदी आणि सिद्धू जेवायला बसलेले असतात त्यावेळेस वीणावहिनी म्हणते की थांबा थांबा थांबा, जेवायच्या अगोदर तुम्हाला नाव घ्यावं लागेल, नाव घेतल्याशिवाय मी तुम्हाला जेवू देणार नाही. त्यानंतर सिद्धूला असतो आणि भावनाला तर टेन्शन आलेलं असतं की काय नाव घ्यायचं. तेवढ्यात जानू म्हणते की हो जयंत, तू सुद्धा माझं नाव घ्यायचं आहेस आणि त्याच्यामध्ये बबुचकाचं सुद्धा तू नाव घ्यायचं आहेस. त्यानंतर जयंत जान्हवीचं एक सुंदर उखाण्यामधून नाव घेतो. त्यानंतर जान्हवीसुद्धा जयंतसाठी एक खूप भारी उखाणा घेते आणि वातावरण अगदी हलकं फुलकं आणि आनंदी करून सोडते. त्यानंतर आता नंबर येतो भावनाचा. भावनाचा मात्र दुःखी चेहरा असतो. आनंदीसाठी तिला आनंदीला जाताना सोबत घेऊन जायचं असतं. काय तिचं हे स्वप्न पूर्ण होईल का? आणि त्याच्यावरच भावना एक उखाणा घेते आहे. माहेरी होते सुखात, सासरी पाऊल टाकले, आनंदीसाठी माझ्या डोळ्यात अश्रू दाटले. आता एकच ओढ आहे त्यांना परत घेऊन जायची. आणि पुढचा उखाणा तिला काही सुचत नसतो. तेवढ्यात सिद्धू म्हणतो की होणार, हेही लवकरच होणार, आनंदीला मी लवकरच माझ्या घरी घेऊन जाणार आणि तुमचं हे सगळं स्वप्न पूर्ण करणार. त्यानंतर मात्र सगळेजण खूप आनंदी होतात आणि भावनाला तर असा विश्वासच वाटत असतो की आता लवकरच आपण आनंदीला गाडेपाटलांच्या घरी सोबत घेऊन जाणार आहोत. त्यानंतर आनंदाने सगळे जेवायला सुरुवात करतात. काय आता सिद्धू आनंदीला आपल्यासोबत घेऊन जाण्यामध्ये यशस्वी होईल का आणि गाडे पाटील कुटुंब आनंदी आणि भावनाला स्वीकारणार का? पाहत रहा लक्ष्मी निवास.